मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका तडकेफड ब्लॉगमध्ये. हे तुम्ही म्हणता नाही तडकेफड काय, तर हे असं शब्द मारून त्याला ध्यानात आलं. तर आपल्याला जायचं आहे आता पोहण्यासाठी. भरपूर सारे पोरं आहे आता येऊ राहिले. एक वाजता जायचे, आता वाजले साडे दहा का अकरा वाजून राहिले असं काहीतरी आहे. तर आपण तवर शेतातले वगैरे कामं करून घेऊ, बकऱ्या फाटले ते काय त्याला चारा ते याचं नियोजन लावू आणि जाऊ पोहण्यासाठी. पोराला बोलून घ्यायला नाही, त्याच्यामुळं आधी आपण काय करू, पेट्रोल टाकून येऊ, ट्रायपॉड ते चढ आता मस्तपैकी काय म्हणते सगळं घेऊन येऊ. एक माणूस आलाय, तो काही दाखल नाही, त्याला संग घेऊन जाऊ, पाहू पुढं. तर चला. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले गोपाल भाऊ पाठाडे यांना घेऊन आपण चाललोय आपल्या मळ्यामध्ये. तर गोपाल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
फोटो दाखवू राहिले का? तर चला बाकीच्यांना पोरांना मी घेऊ आणि जाऊ डायरेक्ट तळ्यावर. नाही, आधी नाही जायचं, आधी आपल्याला पाणी चालू करायचं आहे गोटीच्या रोपावरती आणि नंतर मग सुरू करायचं आहे बकऱ्यां ते वर नेऊन मग नंतर सुरू करायचं आहे, असं आहे. तर चला भाऊ आणि मी स्वतः आलो शेतात. चला गोपाल भाऊ, गोपाल भाऊ चष्मा घालतो मी, काचाला ना घातलो भाऊ. गोपाल भाऊ चष्मा घालतो यावास ट्रायपॉड ना. आता गोपी भाई आणि आम्ही आलो आता वर डायरेक्ट बकऱ्या घेऊन. डायरेक्ट म्हणजे वर आलो घेऊन बकऱ्या, याला बांधून टाकू. गोरा वा समोर एक गोरा आहे, इथं यायचं काम करू, याला बांधून टाकू आणि दोन चार मिनिट थांबू इकडे तिकडं आणि लगेच जाऊ तळ्यावरती. मग का जायचं आपल्याला पोहायला. तर चला, ते आपले बारीक सारीक पोटे ते आले, पकडायला चाललो आपण मोबरं घेऊन. पावताना दिसले बी पाहिजे. तर आता यांना बांधू मस्तपैकी, मग आहे दणका डायरेक्ट. तर मित्रांनो आपलं तळ शंभर टक्के फुल भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागे तळ पूर्णपणे. इथे या डीपी आपली सरकारी विहीर. तर मरणाचे काँग्रेसचे झाडं इथं, काँग्रेस पोरं गेले लगे. कुठं आहे रे भाऊ? हे पा टरबूज टरबूज पाण्यात. तर तो पोरबा पोरबा हातवर करू राहिले. लगेच एका मिनिटात जायचं आहे आपल्याला तिथंच. मस्त वे पान कोंबडी निघतच नाही बाहेर. आता आम्ही पोहोचलोय उंदारा वॉटरफॉल इथे. वर मस्त ट्रायपॉड घेऊन धर. चला आता तळ्याकडं फोटो गिटो काढू मस्तपैकी, नंतर काढू. त्यावर आपण पाहून सुरुवात करू. पोरं येऊ राहिले तिघ जण, तिघ येऊ राहिले चौघ तिघ. तर चला माहिली इथं जाळी लावेल. कशामुळे लावेल रे? मासे मासे टाकेल इथं दिलाय ना. तर तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण तळ आरपार करायचं आहे आपल्याला. आरपारचा सीन आहे आणि आरपारच करायचं आहे डायरेक्ट. ऐकणार भाऊ, पाणी खूप आहे, थंडी खूप आहे, थंड पाणी खूप आहे, थंडी नाही.
पाणी खूप आहे.
हे बघू शकता तुम्ही मासे ते तिथे पलीकडून मासे जाळाच्या, त्याच्यातून पाहायचं आहे आपल्याला. तर चला, एकदम भारी भारी वातावरण आहे. तिथे खिचडीच प्लॅन होता पण खिचडी कॅन्सल केली. उओ, तुम्हाला म्हटलंच होतं उद्या आपल्या फ्रेममध्ये तळ राहीन म्हणजे राहीन, आणि आज तळ आहे फ्रेममध्ये. आता आम्ही कपडे गिपडे काढतो त्यावर. तर मित्रांनो आता कपडे गिपडे काढले, शुभम भाऊ गेले. शुभम भाऊ पहा बरं पाहून कसं आहे पाणी. ये तो गेलाय, मी बी जातो आता. जवळ नाही होय ना व झूम कर, एन्जॉय. आपला पाय दुखतोय, एका पायावर काम चालू आहे. पाणी मस्त आहे, थंड नाही काही नाही अगदी.
यो.
कर पण
अय, इथे.
तीन कंटेस्टंट आणखीन आलेले, तीन नाही चार. गोपाल भाऊ बी माग. तर सगळे तेच तेच काम करून यायले. आता इंट्रोडक्शन देऊ द्यायचं आणि लगेच त्याला पाण्यात घालू. <laughs>
आपले आपले गोपाल भाऊ आले.
ते आता जाऊ द्या.
तसेच आपले गरीब होता बापाला आलेला आहे.
अं, तू इकडं वय बाय, तू ज्याला नाही येत त्याने इकडं होय, फक्त बोल नको. अं, आपले हे हाय येणार आहे आपला माणूस आहे आला तू. तर अं, सुधीर भाऊ आले आणि हड्डी पैलवान आकाश भाऊ आणि तो नामागोळी तिकडे मागितलं पेले. तर अं, आता आपण काय करू, टाइम लॅप्स लावू आणि पोहत बसू अर्धा एक घंटा डायरेक्ट. तर मित्रांनो आता मी बी चाललोय कुदी मारायला. शुभम भाऊ म्हणतो तू ये वर, तर आता मी वर जातो कुदी मारतो. तर कट एक दोन तीन चल मार बाबा की जय. हा, जय.
ए, ए, शिबे इकडे असं.
काय लागलं का?
हे व्हिडिओ जमत राहील.
चल मार. काय शुभ्या पाणी घेऊन लागले खाली नाही दिसू राहिलो मी. तर
काहीच नाही, काय होत नाही, काय होत नाही. पाऊस माझा नाही राहिलो आता.
गणपती बाप्पा.
मोरया.
हे आपले Siddhinath
काय हे? काय काय?
मारले गाडी पाण्यात
मित्रांनो वरून ऐ!
सौरभ सौरभ नाव.
चुप. तर वरून कुदी घालली आहे आणि आता उजूक गेलंय आपला बारीक डॉन. पहा तुम्ही युवराज भाऊ स्वतः वर जायले, वरून कुदी घालणार आहे आपल्यासारखीच. तेव्हा
आपण फेरी पाहिजे.
अं, हे पहा गोपाडॉन इथं जे पाण्यात म्हैस बसले म्हणे.
अय पावणार मी.
अं, हे माणसं पहा कसे एक अं, एक
बोल ते.
तर शुभम भाऊला दहा पैकी दहा मार्क आहे.
सावऱ्या चालतं का?
आता युवराज भाऊ स्वतः.
बोला भाऊ, मला किती आहे? ओ Siddhinath काका, मला किती आहे?
हा, एक दोन तीन. वा पठ्ठ्या हे पठ्ठ्या या या याला याला याच्या द्यायला लावत आता काय द्यायला लावत ते तुम्ही पाहून घ्या. ते पोरग बा कस पा पोहत पिवत येऊ राहिलं, ते बा कसं हात वर करू राहिलं. बारीक आहे एकदम. कितीला आहे भाऊ तो? आठवीला.
पाचवी पाचवी.
बारीक पोरगा आहे आणि ह्यो टोळ्या बा याला जमाना काही. हे बा आले. आणि आज स्वतः आकाश भाऊ परत एकदा वर जायले. अं, आकाश भाऊ तुम्हाला एक दोन तीन म्हणतो तेव्हा चालन. एक दोन तीन. स्वतः आकाश भाऊ चांगलंच पाणी लागलं आकाश भाऊला, चांगलंच पाणी लागेल. तर आपले पूर्ण पाण्यातल्या म्हशी आता इथं जमा झालेल्या आहे. इथं पाच आहे, तिकडं एक आहे. क्वालिटी क्वांटिटी कशी आहे एकदम <laughs> एक नंबर मध्ये चांगलं.
हॉटेल भात दुसरी.
<laughs> तर युवराज भाऊ हातवर करा. हे युवराज भाऊ हे स्वतः उ- वरून कधी घालली किती वर ते अरे पाहूनच हे होऊ राहिले. माणसाला पाहू म्हणलं हे काही पाहू नको. तर चला तर मित्रांनो आता किती मोठं पाहुणं झालंय. हे काही लोक आपले घरी गेले आणि आमची भाऊकी बी आली पावाला.
यो आलेला आहे काळा वाघ, काळा वाघ आलेला आहे. काळा अंडा.
तर देवऱ्या पहा किती मुद्दा रवाना करू आला आपला.
आपला खूप छान बिट्टू आलेला आहे, गोरा बिट्टू.
खूप गोरा आहे.
गोरा बिट्टू आला.
आपला खूप छान असा काळा दोस्त, काळा दोस्त
गोरा बिट्टू. काळा काळा कोणता आलेला आहे?
हो, मार मार मार.
मासाला मासाला सोबती आलेला आहे. मासाला सोबती, मासाला सोबती आलेला आहे आपला काळा सनी.
अरे आपल्या इथं काळा मासा आलेला आहे. आपल्या याच्यात काळा मासा आलेला आहे तळ्यात. त्याला जागा या.
तो गुडघ्या एवढा पाण्यात पावणार आहे तरी त्याची काळजी.
इकडं बा
त्या काळ्याला पावलं जात नाही. काळा मासा आण कधी काळा मासा.
तू आहे ना, तू तो आहे ना.
बारीक बिर्री पहा किती मुद्दर आहे आपल्या. तर मित्रांनो आता कवाची पाहून झालंय आमचं. झालं काय याचं? तू इकून आला कोण कोण आला? मला वाटलं ते माझा जुना झाला कोण चालत. तर पाहणार रे आता उचूक जाऊ पावायला. आता वाळलोय आम्ही, वाळायचं होतं आम्हाला. बा मग नुस माणूस कसा आहे आणि गॉगल कसा वाटू राहिला एकदम ओके मध्ये.
हँडसम बॉय
हातवर करा बरं. बघले बघले नाही येईल आणखी. तर पाहा आता मस्त पैकी तुमचा व्हिडिओ घेतो मी. आता मस्त लागली उजूक पावायला. आकाश भाऊ काय म्हणणार तुम्ही? हे लोक तिकडं याच्यात जाते पावायला कुठं स्विमिंग पूल मध्ये.
काय स्विमिंग
आपल्याला तसं पैसे देऊन जायची गरज आहे कुठे?
आपण फुकट
फुकट आहे डायरेक्ट.
ते पण तळा आरपा
का वर पावा, सकाळी पावा, रातचं पावा, दुपारा पावा, तिसरा बारा पावा, नुसतं पावा.
एनी टाइम.
आणि नियोजन असं आहे का आता मस्त की चिवडा येवर आला खायला माणूस नाही तर आता माणूस पहा का सुळकी आणतो. मार रे तर मित्रांनो आता परत एकदा जाऊ आपण पाण्यात आणि वावलोय खूपच. आकाश भाऊ यायचं की नाही तुम्हाला पाण्यात? सुधीर भाऊ चला मग. तर जाऊ आपण पाण्यात, तेव्हा चिवडा एवढा येईन आपला, मग चिवडा आणू मस्तपैकी. तर चला, क्वांटिटी ते बरं का, कोणच्या कोण नाही इथे खुश होते बाकीचे.
सिद्ध इकडे बाय.
मित्रांनो आता चिवड्याची पार्टी हो राहिली, तर चिवडा शुभम भाऊ येईल घेऊन, तर आता खाऊ आपण चिवडा. तर भाऊ पण. तर मित्रांनो आता आपण झाडावरून कुदे मारायची आपल्याला, आता खाली जाऊ आपण पाण्यात जाऊ, मग नंतर पाहू. एखादं वर असलं मग पोरगत ते काढीन व्हिडिओ, नाही तर आता व्हिडिओ बंद झाले, धबधब्याकडे जाऊ मग नंतर. तर चला. आणि आता बाकीची आपली मंडळी आकाश भाऊ, सुधीर भाऊ आणि अनुज सुद्धा. हे बा आता पुरी टीम आता बाहेर निघणार आहे. आता जाऊ आपण धबधब्यावरती, कपडे ते घेऊन चढ तिकडेच जाऊ. चला व्हिडिओ तिकडेच काढू आता चांगले. हो चलो भाई, मस्त एन्जॉय झालाय आता. आणि आता आपण हे ट्रायपॉडचं खालून खोलू राहिलं, बाकीचे येते, आपण जाऊ तोपर्यंत धबधब्यापाशी. आता आपले सगळे पोरं आले. कसं आहे पाणी क्वांटिटी, पोराची बी क्वांटिटी भरपूर आहे. कसं आहे माणूस, आपली पुरी टीम आहे आज पावाला. मौर स्वतः चड्डी फाटेली म्हणून, नाही तर मावरला माणूस दाखल असता, त्याची बी चड्डी फाटेली त्याच्यामुळे दाखल नाही. <laughs> जॉकीचा ब्रँड आहे त्याच्याकडं, पण थर्ड कॉपी डायरेक्ट. तर चला हो, कोणला कोणला यायचंय खाली? चला खाली. अय कोण नको उतरू, उतर तिथून उतरायची. आता हे खाली उतरताय, तू न घेऊ खाली. सॉरी, सर्व
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ये ये आमच्या भावकी, आमची भावकी हातवर कर. हा. ये तिकडे पलीकडे कोण बसेल? अनुज आहे तिथंच बस. हा, आणि हे बाकीचे आपले खाली उतरताय ना, एन्जॉय मस्त पैकी बघू शकता पाणी कसं वाहत आहे. मित्रांनो, आमच्यातला एक माणूस पडला होता डायरेक्ट, वाचला, त्याच्या हातात दगड आलं म्हणून ते वाचलं नाही तर तिथं आमच्या केस होती डायरेक्ट माझ्यावर आज. तर ते आता ते एन्जॉय घेत आहे. आपले युवराज भाऊ खाली येत आहे. <laughs> ये बा उजूक एक पलट <laughs> दम्मा ना युवऱ्या, ते घसरी आहे लई. आता मी बी खाली उतरतो. युवराज थांब ये की. हा, त्याला कॅमेरा सेट करून देतो युवराजला. हा जर हा परत एकदा खाली येताना Siddhinath भाऊ पटाडे स्वतः. तर युवराज भाऊ दमन जा. नाही नाही, तुम्ही वरच आंघोळी करा आता. एक तो सौरभ तो तो डायरेक्ट पडायला आलता. दम्माना युवराज, हे पडू शकतंय, त्याच्यामुळं आपण त्याच्यावरच फोकस ठेवू राहिलो. तर यायचंय हे आहे इकडून काय तिकून, हा तसंच येईन अंगावर अंगावर येईन, त्याच्यामुळे आपण आज खाली त्याला. अरे पुरा शेवाळ येत हे, पाय घसरून राहील, त्याच्यामुळे पडून राहील पोर. तो माणूस वाचला आमचा, नाही तर केस होती Siddhinath भाऊ. तर welcome to.
मित्रांनो, आमचा चालू आहे इथं मरणाचा एन्जॉय का वाची. वरले वर दोघ जण यायचे, वरच ठुले. एक जण वाचला आता. आता काय सांगू तुम्हाला, ते वाचलं त्याच्या नशिबानं वाचलं रे. फोटो शूट चालू आहे, फोटो घेतो, फोटो बी दाखवतो तुम्हाला दोन तीन. वरजडीचे बाबा आहे यांच्या सगळ्या सगळ्या फोटो काढून राहिले. वरजडीचे बाबा आहे सगळे सगळे. एक फोटो घेतो परत एकदा, युवराज भाऊ फोटो घेतो. कोणत्या याच्यावर चालला? तर मित्रांनो, आता चालू आहे ना व्हिडिओ, तर आता मी मस्तपैकी एन्जॉय करतो आम्ही आणि तुम्ही बी पहा. नाद करती काय यावंच लागतं मग. कसं आहे धबधबा? तर मित्रांनो, आपली आता अर्धी पब्लिक इथून गायब झालेली आहे. युवराज भाऊ आणि आपले शुभम भाऊ आणि आपला पाठीमागे आकाश भाऊ. तर आता आम्ही चौघ एन्जॉय करतो इथं. फोटोशूट चालू आहे मस्तपैकी. बाकीचे वर गेले पब्लिक, तुम्ही पाहू शकता. पण वातावरण कसं आहे एकदा सांगा. हा, कसं आहे? घोडा आहे, घोडा यावंच लागतं वर चढीला.
तर मित्रांनो आता सगळे मित्र आपल्या वरती गेले ना, आता आपण बी जाऊ, कारण की खूपच एन्जॉय झाला. आता चष्मा घालू द्या, चष्म्याशिवाय मजा नाही.
इथं पडतोय
गड्डे में गिर गई मैं, व्हिडिओ निकाल रहे क्या? इथं घसरू शकतं, त्याच्यामुळे कॅमेरा चालू ठेवायला, घसरला तर कंटेंट भारी आलं पाहिजे.
या एकदा यावंच लागतं मला.
आता आपण वर चढू, कारण की जास्त अति हे
संकटात नाही आजी भाई, संकटात नाही.
अति अति करू नये, तिथं माती होती.
आती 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 उशीर तिथं घरच्या शोले खाशील.
पास विचार म्हणजे लेखक हे पण दाखीत नाही कोणाला. भाऊ कॅमेरा धर रे.
ही
हा हे खालून धरतो मी, बरोबर यायला पाहिजे. बाकी पोरं पाहिजे आणि कसं चलो हो ना हो, थोडं राहिले थोडं राहिले थोडं राहिले. चल जा इकडं कॅमेरा
माझ्या निघून फुटला जा बरे वरेल काही म्हण फोटो फोटो
तू वर ये. हा तर आता आकाश भाऊ वर येतोय.
आता मला घे दोऱ्या पण
पा आर्मीतला माणूस आहे, आर्मीच भरती तयारी करतो, त्याच्यामुळं एका झटक्यात काढा ना. आपलं कसं आहे काम बेकार आहे काय. तर खूप एन्जॉय झाला.
कोणा कोणा
आता आता आपण सगळ्यांनी कपडे घातले, कपडे घालू, घरी जाऊ पाहू.
कपडे वगैरे घालू आम्ही घरी जाऊ. बाय टाटा सी you आणि
आता जेवण जेवण करू, सकाळपासून उपाशी आहे, थोडाफार तेवढा घालला म्हणा. तर चला हो आता कपडे घालतो.
बाय टाटा.
टाटा इतक्या लवकर नाही म्हणा, पण नाही केलं का? हे युवराज भाऊ हे आपली सगळी टीम होती आज पाहुण्यासाठी. तर आता आपण कपडे किपडे घालून जाऊ घरी. घरी नाही पाहा लागन बकऱ्या गिकऱ्या इथं. आता सगळे आपली टीम जी की आता चालली आहे घरी, कारण की पोरं भुका लागले
हो
हो हो.
त्याच. तर मजा आला का शुभम भाऊ?
हो.
हो
तुला तुला तुम्हाला
अरे लय मजा आली हो. माझा मोकर मजा आला.
लय मजा आली.
मला पण
लय मजा आली. तुम्ही तुम्ही एक नंबर माझा आहे.
एक नंबर माझा आला.
कसं आहे, यावंच लागतं गुंदारा वॉटरफॉल. तर चला आता चल होती हे धराम भाऊ एखादं माझा इतका माझा केला ना तरी धरीन नाही तुम्ही.
सहलीला आलो आम्ही डोंगरावाले.
मध्ये
आपली बकऱ्या पाहू आपण.
बकऱ्या नेल्या.
तर तिथे बकरी दिसू राहिली डवळी.
ढवळी.
आणि तर चला आता जाऊ गाडीपाशी
जाऊ घरी.
आणि जाऊ घरी, भूक लागली मारण्याची. आणि तुम्ही पाहू शकता आपला गँग कशी तयार झाली आज. तुम्हाला कालच म्हणलो मी, गँग तयार होणार म्हणजे होणार, सगळे पोरं येणार पाहायला म्हणजे येणार.
येणार.
हो आता उद्या बी नियोजन करू. दररोज दररोज एक गोष्ट दाखवू शकत नाही आपण, त्यासाठी चालन आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. भेटूया उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.